श्लोक त्रेसष्टावा. श्रीराम. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडोनी वेवाद लागे. करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे.
श्रीराम. परमेश्वरानं माणसाला बुद्धी नावाची मोठी शक्ती दिली आहे. जसं एखादी अणुशक्ती निर्माण केली तर ती चांगल्या आणि विध्वंसक दोन्ही कार्यांसाठी वापरली जाते, तशी बुद्धी दुधारी आहे. ती नित्याकडे वळली तर भगवंताचं ज्ञान करून देते, अनित्याकडे वळली तर दृश्याचं ज्ञान करून देते. सगळ्या इच्छा ज्या परमेश्वराच्या आश्रयानं पूर्ण करून घेता येतील असा ईश्वर माणसाच्या मनात सतत वास करत असतो. पण ते सोडून माणूस प्रापंचिक गोष्टीमध्ये सुखसमाधान मिळवण्याची कास धरतो. याला समर्थ घरी कामधेनू पुढे ताक मागे असं म्हणतात. सर्व मनोरथ पूर्ण करणारी कामधेनू स्वतःकडे असताना तिला न ओळखता एखाद्या अडाणी माणसानं शेजारी जाऊन ताक मागावं तसं हे आहे. आपण घरी दूध घेतो, त्याचं दही, लोणी अशा वस्तू बनवतो. शरीराला उपयुक्ततेच्या दृष्टीनं विचार केला तर दूध, त्यापेक्षा लोणी आणि त्यापेक्षा तूप हे सर्व सरसच आहे. पण मनुष्य या सर्वांचा वापर तर करत नाहीच, पण त्यापेक्षा कमी पोषण तत्व असलेलं ताक आणि तेही शेजारी जाऊन मागतो. ज्याला अध्यात्मशक्तीची प्रचंड ताकद असणारी ज्ञानेश्वरी, दासबोध, तुकाराम गाथा यासारखी कामधेनू आपल्याकडं असताना तिचं वाचन, चिंतन, मनन करून स्वतःचं जीवन आनंददायी करणं सहज शक्य आहे. पण खरोखरीचं सुख कशात आहे हे माणसाला कळत नाही आणि मग तो सुखरूपी मृगजळाच्या मागं धावत राहतो. तर अशा ग्रंथवाचनातून, विविध श्रवणातून माणसानं ईश्वरप्राप्तीविषयीचं ज्ञान प्राप्त करून घेणं अपेक्षित आहे. त्याच्यावरची श्रद्धा दृढ करायला हवी. हरिबोध या शब्दामध्ये हा सगळा भाव दडलेला आहे. पण हा बोध मिळवण्याच्या ऐवजी लोक ज्ञानेश्वरी श्रेष्ठ की दासबोध, शिवाजी महाराजांचे गुरु तुकाराम महाराज की रामदास स्वामी, ज्ञानेश्वर महाराज नाथ संप्रदायी आहेत का वारकरी संप्रदायी, असे वादविवाद घालतात. शब्द हे बोधाचं माध्यम न होता विद्वत्तेचं माध्यम होतात.
शब्दांचा वाढता संग्रह परमार्थ प्राप्तीसाठी न होता अहंकाराला पुष्टी देतो. आपलं मत कसं बरोबर आहे आणि दुसरा कसा चुकीचा आहे हे पटवून देण्यातच संतोष मानायला शिकवतो. अशा तऱ्हेनं शब्द हे माणसाच्या प्रगतीतला अडथळा बनू शकतात. ज्यावेळी टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला तेव्हा त्यांनी गीतेचा अर्थ कर्मयोग सिद्धांतावरती आधारित असा लावला आणि शंकराचार्यांच्या संन्यास योगाचं खंडन केलं. पुढं टिळक अनुयायी आणि शंकराचार्यांचे अनुयायी यांच्यामध्ये हा वाद बरीच वर्ष चालू होता. त्यातला एकही जण टिळकांसारखा कर्मयोगी किंवा शंकराचार्यांसारखा विरक्त नव्हता, हे त्यातलं दुर्दैव. पुढं समर्थ या सर्व ज्ञानग्रंथांना चिंतामणीची उपमा देतात. ज्याला काहीही मागितलं तरी मिळेल असं चिंतामणीसारखं रत्न हातात असताना माणूस मात्र तो मणिकाच म्हणून फेकून देतो आणि बाहेर जाऊन स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी भीक मागत बसतो. यासारखं वाईट काय असू शकेल? याचं कारण एकच आहे की आपल्याजवळच्या चिंतामणीचं महत्त्व आपल्याला समजत नाही. सगळ्या धार्मिक ग्रंथांच्या वाचनानं माणसानं निश्चिंत व्हायला हवं, पण इथंही माणूस तौलनिक अभ्यास करून हे श्रेष्ठ की ते श्रेष्ठ याचा विचार करत बसतो. गोंदवलेकर महाराज म्हणतात, आम्ही दुकान टाकलंय केशर कस्तुरीचं, पण गिरायक आहे सगळं हिंगमिऱ्याचं. जेव्हा या सर्व ग्रंथ वाचनानं त्यांच्यातल्या विचारांचं आचरण करण्यानं आपल्याला हवी ती आध्यात्मिक सुख प्राप्त होणार असतील तेव्हा आपण मात्र ती घ्यायला अपुरे पडतो. हे म्हणजे देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी असं आहे. परमेश्वरावरती श्रद्धा ठेवली, त्याची अनन्य भावानं भक्ती केली तर तो दोन्ही करांनी उदंड द्यायला समर्थ आहे. पण आपण मात्र नको त्या गोष्टीच्या मागं लागून त्याचा उपयोग करत नाही. हा आपला करंटेपणा आहे. अशा तऱ्हेनं आपल्याकडं असणाऱ्या धार्मिक साहित्यातून भगवंताचं ज्ञान बाजूला सारून आपण शुष्कवादाच्या मागं लागतो आणि जीवनच वाया घालवतो. आत्मउन्नतीसाठी हे बरोबर नाही असं समर्थ सांगतात.
जय जय रघुवीर समर्थ. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडोनी विवाद लागे. करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. श्रीराम.